Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी ईद-ए-मीलादुन्नबी उत्साहात व शांततेत साजरी. जामा मस्जिद चौकातून भव्य जुलूस. आर्णी शहरासह तालुक्यात हजरत मोहम्मद पैगंबर ईद ए मिलादुन्नबी हा पवित्र सण मोठ्या उत्साहात व शांततेत साजरा करण्यात आला. सकाळी शहरातील जामा मस्जिद चौकातून जुलूस काढण्यात आला. ही मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून फिरत मुबारक नगर येथे संपन्न झाली. यावेळी आर्णी पोलीस ठाण्याचे ठाणेदार यांच्या अध्यक्षतेखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. संपूर्ण शहरात शांततेचे वातावरण राखले होते. शहरातील समस्त मुस्लिम बांधवांनी ऐक्य, सद्भावना आणि शांततेचा संदेश देत मोठ्या संख्येने सहभाग घेतला. जुलूसात सहभागी होत नागरिकांनी पैगंबर मोहम्मद यांच्या जीवनातील संदेश व मानवतेचे तत्व जोपासण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.